हा फायनल बघा, ही आपली मॉडेल तयार आहे. आणि कशी दिसते आपली आशुताई? ओहो जलवा. आणि हा तिचा गाऊन बघा, बापरे बापरे खूपच मोठा आहे. चला आजची मॉडेल आहे आशुताई.
आजचं वातावरणच असं विचित्र झालंय.
हां, आणि वैष्णवीताई निघाल्या आहेत कॉलेजला. <laughs>
हो माय, किती पैसे
चला चला, हा चोरांना बोलवते. काल कशी झाली मज्जा? तर चला आता निघतो आहोत आता पाचवड आणि तिथून मग सातारा. चला चला, आजचा काय लुक? वेस्टर्न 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 लुकसाठी निघालो आहोत.
वेस्ट इंडिज लोक आहे काळी करणार
काय
वेस्ट इंडिज लोक आहेत काही करणार आहे त्याला.
वेस्ट इंडीज नाही रे, वेस्टर्न वेस्टर्न लुक.
वेस्ट इंडिज तर काळी
<laughs>
कसं ड्रेस घालून फोटो काढायचा, केस म्हणून काळी वडणी लावायची, तसं करून मेकअप
मजा यायची. दादा काय कळतंय.
आज बी करते की.
आज आहे आशुताईवर वेस्टर्न लुक आणि बघूयात आपली आशुताई आता कशी तयार होते आणि मग छानसे फोटोशूट. हा फायनल बघा, ही आपली मॉडेल तयार आहे. आणि कशी दिसते आपली आशुताई? ओहो जलवा. आणि हा तिचा गाऊन बघा, बापरे बापरे खूपच मोठा आहे. आता आपण परत फोटोशूटला गेल्यावर पुन्हा बघूयात. तर कसा झाला हिचा हा मेकअप मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
आणि तुम्ही ते बघू शकता, आम्ही आर्टिस्ट सगळ्या एका साईडला आहोत आणि आमच्या मॉडेल सगळ्या एक साईडला आहेत. आणि इथे बघा आम्ही कशी दंगामस्ती करतोय. आमची ही नेहमीची सवय आहे, ती काही जाणार नाही.
चला आज चैतन्यालाच बोलवलेलं आहे मॉडेलला घेऊन जाण्यासाठी सातारला. आणि आपली ही मॉडेल बसले बघा कशी, <laughs> तिला व्यवस्थित बसायला येईना ड्रेसमुळे.
बसली बघा कसे.
तर आता फोटोशूट फोटोशूटसाठी आता आपण निघालो आहोत. जोशीला जायचं ना, आणि मग तिथेच छानसं असं लोकेशन बघतो गार्डन टाईप, आणि मग तिथे छान छान फोटो आणि एक व्हिडिओ घेतो है ना. बघू. ओहो <laughs> मी आलो आहोत सोनेश्वर येथे आणि इथे आशूचं चालू आहे आता फोटोशूट आणि आशू उभी आहे. तर तुम्ही बघू शकता ही पाठीमागे आपली कृष्णा नदीच आहे, जे की आपण काल भुईंजला गेलो होतो, आज आलो आहोत सोनेश्वर इथे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे तिथे बघू शकता, तर ती मुलं तिथे मासे पकडत बसलेत. हे बघा. <laughs>
पळत ट्राय करते,
चला गाड्या तर चालूच राहणार आहेत,
कसं पळू.
त्यातच आता हे फोटोशूट करायचं आहे.
इथे चालू आहे आशूचं फोटोशूट आणि खरंच किती छान वाटते बघा नदी. तरी आता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि आता इथे ब्रिजवर तिचं फोटोशूट चालू आहे. त्यानंतर आपण खाली पण जाणार आहोत ब्रिजच्या खाली म्हणजे नदीवर. आणि इथे खूप छान छान मंदिरं आहेत आणि लोकेशन खूप सुंदर आहे. म्हणजे फोटोशूटसाठी म्हणजे कुठलंही प्री वेडिंग असो किंवा म्हणजे दुसरं कोणतंही असो, तर खूप सुंदर असं हे लोकेशन आहे आणि इथे नेहमी होतात. आणि म्हणजे बऱ्याचदा इथे ज्या आपल्या सिरियल वगैरे आहेत किंवा पिक्चर्स आहेत तर त्याच्यामधलेही इथे झालेले आहेत फोटोशूट. आणि आपली वाई म्हटलं तर म्हणजे म्हणजे छान अशी काय म्हणतो आपण की एक देवाची देणच आहे. खूप साऱ्या पिक्चर्सचे सीन्स इथले आहेत, शूटिंग इथली आहे आणि खूप छान आहे म्हणजे असं शूटसाठी वगैरे. तर इथे बघू शकता आशू कसे छान छान पोज देते आणि हा तिचा फ्रेंड आहे ओम आणि आपला हा चिंट्या <laughs> आणि हा सागर, दोघे जण आहेत. तर छान असं फोटोशूट चालू आहे. आणि मग असं छान छान वेगवेगळ्या म्हणजे पॉईंटवर तिचे फोटोज आणि व्हिडिओज घेण्यात आले आणि खूप छान असं फोटोशूट केलं आहे ओमने.
कॉलेज.
मग आशुताई, तुम्हाला आजचा लुक कसा वाटला? ओहो, <laughs> झाला ना मेकअप चांगला?
चला कपडे बदलूयात आता. आता हे सगळं खूप छान झाला होता, खूप छान फोटोज पण काढले, पण त्यात जेव्हा भेटतील तेव्हा पोस्ट करू, तेव्हा तुम्ही बघा.
सांग ना, मेकअप चांगला झालाय का? हो का?
हा चला हे काढा, चला चला.
बर.
अशा तऱ्हेने आजचा सुद्धा वेस्टर्न लुक कंप्लीट झालेला आहे आणि आशूला आज घेऊन गेली होती मी, तर तुम्ही बघितलाच असेल नक्कीच. व्हिडिओमध्ये मी आधी टाकलाच आहे आशूचा छानसा वेस्टर्न लुक. तर तुम्हाला हा आजचा वेस्टर्न लुक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि उद्या आहे ट्रेडिशनल लुक आणि उद्याच्या लुकसाठी सुद्धा आता मी सगळी तयारी केलेली आहे. जे जे साहित्य लागतं ते मी सगळं आता काढून घेतलेलं आहे. साडी वगैरे पण घेतली आहे, फक्त आता त्याच्यावर आपल्याला उद्या मॅचिंग बांगड्या घ्याव्या लागतील, तर त्या मी तिथेच घेईन सातारमध्येच. आणि आता उद्याचा दिवस आणि उद्याचा ट्रेडिशनल डे लुक आपल्याला पाहायचा आहे, तर त्यासाठी मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे उद्याचा लुक कसो कसा होतोय ते, आणि तुम्हीही नक्कीच असणार आहात की आपला उद्याचा लुक कसा होणार आहे ते पाहण्यासाठी. तर <clears throat> आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, थोडंसं वातावरण चेंज होतं त्याच्यामुळे तब्येतीची चढउतार चालूच राहते. तर असो, व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.